राम राम शेतकरी मित्रांनो, राम राम योगेश सर.
राम राम, नमस्कार.
अ, सर, आज आपण जो व्हिडिओ काढतोय एका उद्देशाने काढतोय. मागच्या अडीच वर्षापासून माझ्या म्हणजे संतोष रोडे, मी पण फळबाग सोबती आता आमच्या बागेमध्ये तुम्ही नियोजन केलं. मी इथे यायच्या अगोदर दीड वर्षापासून तुमचं नियोजन चालू होतं. त्या काळात काय केलं मलाही माहीत नव्हतं, तुम्हाला आणि माझ्या वडिलांनाच माहीत होतं. पण झाडामध्ये झालेल्या बदलावांमुळं मी माझीसुद्धा एक जीवनाची दिशा बदलली आणि तुमच्यासोबत फळबाग सोबती झालो आणि काम करतोय. आज आपण झाडात झालेले बदलावसुद्धा दाखवूयात व्हिडिओमध्ये आणि सोबत आपण एक जनरल चर्चा करूयात की काय नियोजन असायला पाहिजे ज्यांनी फळसंख्या चांगली होईल. आता आपण बघा फळसंख्या, त्याची गुणवत्ता बघा. डेऱ्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला फळ दिसतात, कारण आता बाहेरून आघारी मारल्यामुळं सगळं फळ आतमध्ये गेलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर आपण हे जे चॅनल सुरू केलं आणि त्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय, तर चॅनल कशासाठी सुरू केलं होतं आपण इथूनच एक बेसिक सुरू करूयात.
हम्म, हम्म.
तर काय विचार होता चॅनल सुरू करण्यामागं? आपला जो फळबाग व्यवस्थापन सोबती हे जे आपण चॅनल सुरू केलं, तर आपला काय विचार होता याच्यामध्ये?
हम्म, हम्म. सर, हे चॅनल सुरू करायच्या मागं एकच उद्दिष्ट होतं की शेतकऱ्यांना आपण जे वेळोवेळी कामं करतो फळबागेत, कारण आपण प्रॅक्टिकली कामं करतो आणि आपण जे कामं केले फळबागेमध्ये त्या कामामध्ये झालेले परिणाम किंवा त्या कामामुळं झालेले फरक हे आपल्याला वेळोवेळी शेतकऱ्यांना दाखवण्यात यावं. मग याच्यामध्ये तुमचं बागेतली सगळेच कामं आले. आता आपण बघा आपले चॅनलवरती जेवढे काही व्हिडिओ आहे सगळे स्पॉटवर व्हिडिओ आहे आणि वेळोवेळी त्याच्यात झालेले बदलाव. तर आपल्या व्हिडिओमध्ये किंवा चॅनलमध्ये अनेक शेतकरी बोलून गेलेले, भरपूर चॅनलवर असे व्हिडिओ आहे की शेतकरी स्वतः त्यांचं मनोगत सांगताय आणि आपलं चॅनल शेतकऱ्यांसाठीच आहे. याचा उद्देश हाच होता की आपण जे बदलाव केले किंवा आपल्याला आलेले रिझल्ट आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत दाखवता यावं.
कारण आपण प्रत्येक शेतकऱ्याकडे पोहोचू शकत नाही.
प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचसोबत आपण जे करतोय ते खरं करतोय की खोटं करतोय शेतकऱ्यांना प्रॅक्टिकली बघायला मिळावं. त्याचमुळं आपण काय केलं, याच्या पाठीमागंसुद्धा एवढं यावर्षी नै नैसर्गिक आपत्ती आलेली सगळ्याच शेतकऱ्यांवर, तरी ही नैसर्गिक आपत्ती येत असताना ह्या बागेवर सुद्धा, आता ह्या बागेत तर कमरा इतकाला पाणी होतं, पाणी काढून दिले आपण, चर काढून दिले, ऊसात पाणी काढून दिलं जागोजागी, तरी तरी पण ह्या बागेत एवढं पाणी असताना आणि ब्लॅक सॉईल असताना, जमीन एवढी हार्ड असताना सुद्धा फळांची कुठं गुणवत्ता बिघडली नाही किंवा झाडातली ग्रोथ कुठं बिघडली नाही. हे याचे कारणं काय, हे कारणं शोधण्यासाठी किंवा हे कारणं शेतकऱ्यांच्या लक्षात यावं की फळबाग करत असताना मोसंबी बागेमध्ये योग्य वेळेवर कोणती कामं केले पाहिजे, मोसंबी बागेमध्ये सगळं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, मग ते पाण्याचं असो, खताचं असो, मेहनतीचं नियोजन असो, बहार नियोजन असो, तानाची अवस्था असो, त्याचसोबत विश्रांती अवस्था असो, हे जे नियोजन आहे हे वेळोवेळी कसं करावं यासाठी आपलं चॅनल आपण ॲक्टिवेट केलं होतं, चालू केलं होतं. आणि त्या नियोजनामध्ये आता मागच्या अडीच वर्षामध्ये ह्या बागेमध्ये आता बरेचसे शेतकरी आपले बघून गेलेत. यावर्षी अंबडमधले काही शेतकरी आलते, गेवराईतले काही शेतकरी आलते, त्यासोबत आपल्या भागातले काही पैठण भागातले शेतकरी आलते, अजूनही काही शेतकरी येत आहेत, जात आहेत, काही व्हिडिओला पण हे टाकतायत, कमेंट टाकतायत. तर हे बघण्याचा उद्देश किंवा दाखवण्याचा उद्देश हाच होता की शेतकऱ्यांनी त्या गोष्टी अवलंबाव्या, आपल्या बागेत ते अवलंबावे आणि आपल्या उत्पादनात तशी वाढ करावी. जसं आता ह्या बागेत आपण बघतोय एक चांगलं उत्पादन दिसतंय आपल्याला, झाड सहा सात वर्षाची झाडं आहे, पण एक डेरेदार झाड तयार झालं आणि चांगलं उत्पादन देणारं झाड तयार झालं आहे.
सर, ज्या शेतकरी फळबागाचं नियोजन विचारात घेतो तर सगळ्यात पहिला प्रश्न त्याच्या समोर हा असतो की खर्च आपल्याला पेलेल का, खर्च किती येतो.
बरोबर.
तर याच्याविषयी जनरल जर तुम्ही सांगू शकताल की भाई खर्चाचं नियोजन कसं असतं आणि किती खर्च तसा बागेमध्ये यायला पाहिजे हो सर.
हम्म, हम्म.
आणि तुमच्याकडे आता समजा आपला काळी काळी जमीन आहे आपली, ठीक आहे, काही ठिकाणी लाल जमीन असते, काही हलकी असते, तर खर्चाच्या नियोजनाविषयी तुम्हाला काय सांगता येईल?
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे
कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये ही एक मोठा प्रश्न असतो.
सर. खर्चाचं नियोजन पाहिजेच, कारण आपण फक्त खर्चच करायचा आणि उत्पादन निघायचं नाही या गोष्टीला मी सहमत नाही आहे. खर्चाचं नियोजन शेतकऱ्यांनी करावंच. का बरं करावं? कारण आता ही झाडं आहे सर, आता ह्या वर्षी आपण ह्या झाडाकडून अपेक्षा करतोय सत्तर ऐंशी किलोची, बरोबर आहे. आपण जर वीस रुपये जरी भाव पकडला कमीत कमी तर सत्तर किलो जरी माल निघाला तर चौदाशे पंधराशे सत्तर पंच्याहत्तर किलो माल निघाला तर दीड हजार रुपये आपल्याला एक झाड देत आहे. तर ह्या झाडाला आपण दोन अडीचशे रुपये खर्च करायला काही मला हरकत वाटत नाही किंवा तो रेशो काही मोठा वाटत नाही. या पद्धतीत शेतकऱ्यांचा खर्च असावा. याच्यापेक्षा आवाढवी जर खर्च करतोय आपण आणि त्याचे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही तर मग आपली कुठंतरी जी करण्याची जी प्रक्रिया ती चुकते, मला असं वाटतं सर.
सर, हे अडीचशे तीनशे रुपयाचा जो खर्च आहे हा खर्च कशा कशाचा आहे?
हम्म. हे याच्यामध्ये सगळंच आलं सर. याच्यामध्ये तुमचे रासायनिक खतं आले, फवारण्याचं शेड्यूल आलं, तुमचं शेणखताचं नियोजन आलं. याच्यामध्ये फक्त शेतकरी स्वतःची मेहनत करणार आहे त्याचा खर्च लागणार नाही. परंतु जे बाहेरून अवांतर आपल्याला बागेमध्ये जे काही बाजारातून गोष्टी आणायच्या आहेत याचा सगळाच खर्च याच्यामध्ये मेंटेन झाला पाहिजे. अशा पद्धतीत नियोजन असलं पाहिजे.
अच्छा. आता सर, एक बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे ड्रीप इरिगेशन आहे किंवा काही शेतकऱ्यांचं असं असतं त्यांच्याकडे ड्रीप इरिगेशन नाही.
बर बर
तर ड्रीप इरिगेशन असेल किंवा नसेल याच्यासोबत पाण्याचं नियोजन किती महत्त्वाचं आहे आणि ते कसं करावं याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं?
हम्म. सर एकदम खूप सुंदर प्रश्न विचारला तुम्ही हा. कारण शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही फळबाग बघा, या बागेमध्ये आज झाडाची कंडिशन झालेली आहे. प्रत्येक झाड एक दीड क्विंटल माल देईल अशी कंडिशन तयार झालेली आहे बागेत. तर ह्या बागेत ही झाडाची जी ग्रोथ झालेली याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे इथं ड्रीप सिस्टम नाही आहे. आपण ड्रीप ड्रीप सिस्टमच्या विरोधात नाही आहे, परंतु आता ही ब्लॅक सॉईल आहे, इथं पण चाळीस पंचेचाळीस फुटापर्यंत कुठंच मुरुम नाही,
म्हणजे पंचावन्न साठ दिवस याला ताणाला लागतात,
तानाला लागतात या बागेत. तरी पण ड्रीप सिस्टम नसतानाही ह्या बागेमध्ये पाण्याचं योग्य नियोजन केलं गेल्यामुळं बागेमध्ये आपल्याला एवढी ग्रोथ दिसते. आता ड्रीप सिस्टम असावी, आधुनिक शेतीसोबत जायचंच आहे आपल्याला, उत्पन्नात वाढ करायची म्हटल्यावर ड्रीप सिस्टम आवश्यकच आहे बागेत. परंतु ड्रीप सिस्टमवरती आपल्या बागेमध्ये झाडांच्या गरजेनुसार पाणी जातं की नाही हे शेतकऱ्यांनी चेक करावं.
ते कसं चेक करावं सर?
आता सर ते चेक करण्यासाठी ते जे ड्रिपर वगैरे टाकतात, जे ड्रिपर टाकलेले आपण, तर ते त्याचं ताशी त्याचं ड्रिपरचं हे ठरलेलं असतं किंवा काही ड्रिपर पाच लिटरचे असतात एका तासाला, काही तुमचे बाराचे असतात, काही सोळाचे, काही चौदाचे, हे लिटरवर त्यांचं ते ड्रिपर ठरलेले असतात. तर ते तेवढ्या वेळेत ते तेवढं पाणी देतात की नाही किंवा पाणी पडतं की नाही हे शेतकऱ्यांनी चेक करावं, ते महत्त्वाचं आहे. त्यासोबत आता एक पाच सहा वर्षाचं दहा वर्षाचं आपल्या झाडाची गरज किती आहे, कारण त्याचसोबत आपल्याला हवामान, टेम्परेचर या सगळ्या गोष्टी बघून झाडाला किती पाणी आवश्यक आहे हे बघणं गरजेचं आहे आणि तेवढं पाणी झाडाला मिळतं की नाही मिळतं हे सुद्धा बघणं, त्यानुसार हां त्याच्यानुसार ठरवून त्याला त्यावेळेत तेवढं पाणी, कारण काय होतं उन्हाळ्यात पाणी जास्त द्यावं लागतं, हिवाळ्यात तेच पाणी थोडंसं कमी करावं लागतं.
झाड किती वर्षाचं आहे, त्याचा डेरा किती मोठा आहे. हां, तसा विश्रांतीचा काळ आहे, विश्रांतीच्या काळामध्ये किती पाणी म्हणजे द्यायला पाहिजे, कधी कसं बंद करायला पाहिजे.
हम्म. हो, हे सगळं सगळं सिस्टम
<coughs> आपण याच्यावर वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण तरी एक ब्रीफमध्ये जर सांगता आलं की बाई पाणी कसं बंद करायचं आणि कसं सुरू करायचं पुढं ज्या स्थान सं म्हणजे ताण संपल्यानंतर, याच्याविषयी काही दोन शब्द.
हो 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 सांगता येईल ना सर. आपण पाणी व्यवस्थापन करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे सर, आता ह्या बागेमध्ये आपण ड्रीपवर पाणी नाही, पण ह्या बागेमध्ये आपण पाणी तोडताना आता आपण अगोदर काय केलं, पाऊस बंद झाल्यानंतर आजही आपल्या बागेत बघा अजूनही वापसा नाही. काल परवाच आपण हा आज पंधरा नोव्हेंबर आहे, काल परवाच आपण पाणी देऊन आता हे बंद केलं आहे.
आज पंधरा नोव्हेंबर.
आपण पहिलं काय केलं, आतल्या भागातलं पाणी बंद केलं. जे हे बघा हे सिस्टम दाखवा सर, हे आतल्या भागातलं पाणी आपण बंद केलं. नंतर आता हे जे दांडाचं पाणी, हे शेवटचं पाणी आपण बागेत दिलेलं आहे. आता इथून पुढं आता आपली बाग एक पंधरा वीस दिवसाच्या गॅपमध्ये आपला हा माल निघून जाईल आणि ही बाग आपली आता इथून पुढं तानावर जाणार आहे. तर आता हेच नियोजन कसं केलं आपण, तर आता हेच बाहेर नियोजन करत असताना आपण पाणी कसं फोडलं, तर सुरुवातीला आपण काय केलं सर, आता हा जो मधला वाफा आहे, सुरुवातीला जेव्हा आपण बहार नियोजन करत असताना पहिलं पाणी देतो त्यावेळी ह्या वाफ्यात प्रत्येक एक चार पाच वाफ्यामध्ये, कारण पाणी भरपूर असतं आपल्या मेन दांडामध्ये, महत्त्वाचा जो दांड आहे जिथं पाणी सुटलं जातं कॉकपासून तिथं पाणी भरपूर असतं आणि आपल्याला सुरुवातीला ओढ पाणी द्यायचं असतं बागेत पहिलं पाणी. तर मग सुरुवातीला आपण एक चार पाच वाफ्याला पाणी लावून दिलं ते, म्हणजे हे फक्त एक डुळका सोडल्यासारखं पाणी शेवटपर्यंत सत्तर टक्क्यापर्यंत जे तुमचे वाफ्याचे जेवढं अंतर आहे सत्तर टक्क्यापर्यंत दांडात पाणी गेलं का आपण बंद करून टाकलं, म्हणजे ते शेवटपर्यंत एक ओढ पाण्यासारखं पोहोचलं, म्हणजे इथली मूळ तुमची सुरू झाली.
आणि सत्तर टक्के वाफ्यामध्ये पाणी दांडात पाणी गेलं,
त्यानंतर आपण जे दुसरं पाणी आहे ते आपण काय केलं, ह्या वाफ्यामध्ये पलीकडची साईड बंद केली, एकाच साईडनं पाणी आपण वाफ्यामध्ये सोडलं, बरोबर आहे. हे झाल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण मधलं वाफ्याचं पाणी झाल्यानंतर जे आळ्यातला भाग आहे त्याच्यातलं पाणी आपण एक चार ते पाच दिवसानंतर एका साईडनं सोडलं, हा एक आंबोनी ज्याला म्हणता येईल त्याला.
म्हणजे वापसा येऊ दिलं थोडंसं.
त्याच्यानंतर एक तीन चार दिवसानंतर वाफ्याच्या पलीकडची जी बाजू आहे ती आपण दाखवू. हा जो पलीकडचा जो भाग आहे सर, तो पलीकडच्या भागात एका साईडनं आपण पाणी सोडलं. आता ह्या ह्या पाण्यापासून ह्या पाण्यापर्यंत एक नऊ दहा दिवसाचा गॅप झाला, तोपर्यंत इकडचा जो भाग आहे तो वाळला पूर्ण, म्हणजे कडक झाला. आणि त्यानंतर मग आपण याच्यात पाणी सोडलं, याच्यामध्ये मग आपण तुडुंब पाणी सोडलं, म्हणजे जसे आंबोणी, चिंबोणी आणि लोड पाणी असा जो प्रकार आहे. आणि याच्यानंतर परत आपण वाफ्यामध्ये दोन्ही साईडनं पाणी सोडलं. या पद्धतीत आपण एक महिना दीड महिना ते पाण्याचं नियोजन केलं. त्याचे फायदे काय झाले, झाडामध्ये सगळीकडून फूट सारखी निघाली, झाडांचं विस्तार कुठं थांबला नाही, पानांची साईज कुठं थांबली नाही, आणि फूट निघताना आगारी कमी आणि फूट जास्त निघली. मग ते झाडांची ग्रोथ जी आहे दोन वर्षातली ती पाणी नियोजनामुळेच आहे. यासोबत आपण उन्हाळ्यातलं नियोजन वेगळं करतो, हिवाळ्यामध्ये नियोजन वेगळं असतं, पावसाळ्यात सुद्धा मध्ये ब्रेक झाल्यानंतर परत पाण्याचं नियोजन वेगळं असतं. तर हे सगळं नियोजनाचा खेळ आहे सर. या दोन अडीच वर्षामध्ये आपल्याला जे बागेतले जे काही परिवर्तन दिसत आहेत हे सगळं नियोजनावर आहे आणि ते वेळोवेळी आपण चेंजेस केले, ते हवामानानुसार, वेळेनुसार व निसर्गातील वातावरणातील बदलानुसार आपण हे केले.
सर, आता जसं आपण आता नोव्हेंबर महिन्यामध्ये आहोत, मुख्य जितके बागा आहेत ना ते सगळे जवळजवळ विश्रांतीच्या काळामध्ये आहेत.
हो.
काही ठिकाणी फळं आहे, जसं आपलं पण डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत टिकतं म्हणून आपण ठेवलं आहे, चांगला भाव बाजारभाव मिळतो म्हणून.
हो.
आता तानाचा काळ संपल्यानंतर लोक पाणी देतील, सोबत जे फवारण्यांचं नियोजन असेल तानाच्या काळातलं ते होईल. त्यानंतर सीझन बदलतो, जसं आता थंडी तोपर्यंत मार्चपर्यंत कमी होऊन जाते, त्यानंतर उन्हाळ्याचा काळ सुरू होतो.
हम्म. हो.
तर बऱ्याचशा बागांमध्ये काय असतं, समजा आता ओपन पाणी दिलं तर मग त्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करावं, का त्यासाठी वेगळे ड्रीप ठेवावे, तर याच्याविषयी काय?
हम्म, हम्म. हम्म, त्याच्याविषयी सर आपण पाठीमागे एक व्हिडिओ काढलेला आहे, पाण्याचं नियोजन उन्हाळ्यामध्ये कसं असावं, बरोबर का? तर तस तरी पण आपण आता एक जनरली सांगून देऊ, आपण आता व्हिडिओत आपला विषय निघाला तो. तर त्यावेळी काय करावं शेतकऱ्यांनी, जे ड्रीपच्या लाईन आहे सर, शेतकऱ्यांचा खर्च वाढलेला, का दोन लाईन केलेलं आहे, जिथं पाण्याचं नियोजन उन्हाळ्यात जिथं पाण्याची तुटवडा असतो अशा ठिकाणी त्यांनी तीन लाईन टाकावेत, बरोबर आहे. तीन लाईनमध्ये त्यांचं काय होईल, हे मधली जी लाईन राहील का त्या मधल्या भागात सुद्धा ह्या मुळांना सुद्धा सर इथं पण त्यांना ओल मिळेल, म्हणजे हे तीन लाईनलाच त्यांचे सहा ड्रिपर पडतील, म्हणजे जास्त मुळांपर्यंत पाणी पोहोचेल, बरोबर आहे. ते ड्रिपवरच त्यांनी करावं. त्याचसोबत त्यांनी त्या ड्रिपवरून पाचरट वगैरे काही त्यांना जर टाकता आलं तर त्यांनी टाकावं, कारण काय होईल, ते गारवा धरून ठेवील, तिथं ओलावा टिकून राहील, त्याचं जास्त पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही. हे शेतकऱ्यांनी त्यावेळेत करावं सर.
सर आता बघा, तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी बघितलं, आपण पण बघतो की माल हार्वेस्टिंग कधी करावा.
हम्म.
काही शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की आपण नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत थांबायला पाहिजे का? काहींचं असं असतं की पोळ्याच्या आसपासच ते बागा काढण्याच्या ह्याच्यामध्ये असतात.
हम्म.
तर शेतकऱ्यांनी कसं ठरवावं की त्याचं माल कधी द्यावा? क्योंकि जसं डिसेंबरमध्ये पाणी सोडलं, म्हणजे तानावर गेलेला बाग आपण पाणी फोडलं, तर त्यानंतर किती महिन्यामध्ये आणि कशा क्वालिटीपर्यंत येऊन शेतकऱ्यांनी आपलं बाग हार्वेस्टिंगचं नियोजन करावं?
हम्म. सुरुवातीला तर त्यांनी मार्केट रेटचा थोडा विचार करावा, एक योग्य मार्केट रेट मिळाला पाहिजे इथपर्यंत, आणि जोपर्यंत आपल्या बागेमध्ये फळांची गुणवत्ता खराब होत नाही, जे गुणवत्ता खराब कधी होती आपण दुर्लक्ष केल्यानंतर, बरोबर. जोपर्यंत आपल्या बागेमध्ये फळांची गुणवत्ता चांगली टिकून आहे आणि व्याप मार्केटला जसं फळ पाहिजे त्या पद्धतीत आपलं फळ आल्यानंतर शेतकऱ्यांनी विचार करावा की आपण मार्केटला आता फळ टाकायला पाहिजे. यासोबत काय होतं, दुसरी गोष्ट अशी की आता ह्या वर्षी बघितलं आपण मधल्या काळामध्ये पाऊस लागून राहिल्यामुळं, जास्त पाऊस झाल्यामुळं ज्या शेतकऱ्यांना रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे अशा ठिकाणी बाग बाहेर निघाले नाही आणि तेच बाग लेट गेले, त्यामुळं त्या बागांची गुणवत्ता खराब झाली, रोगराई वाढून गेली आणि मधल्या काळात शेतकऱ्यांकडनं फवारण्याचं शेड्यूल झालं नाही. मग अशा वेळी ती गुणवत्ता खराब झाल्यामुळं शेतकऱ्यांना आता आता भावाचा मार बसू लागला, तो माल ते योग्य भावात गेला नाही. अशाच ठिकाणी जर आता हे माहीत नसतं आपल्याला नंतर नैसर्गिक आपत्ती काय येणार, परंतु थोडासा त्याच वेळेत जर शेतकऱ्यांनी एक योग्य भाव आला होता जे पोळ्याच्या नंतर दसऱ्याच्या टायमाला दिवाळीच्या टायमाला, त्यावेळेस जर बाग हार्वेस्टिंग झाले असते तर झाडंही लवकर मोकळे झाले असते, झाडांनाही विश्रांती मिळाली असती आणि जो पुढचा काळ आहे, जो तानाचा काळ आहे तो पण झाडांना व्यवस्थित देता आला असता. तर हा जो निर्णय तो शेतकऱ्यांवर आहे, आपण तर त्याच्यात काही हस्तक्षेप करू शकत नाही, परंतु एक शेतकऱ्यांना प्रत्येकाला माझं एक शेतकरी पुत्र म्हणून एक अशी विनंती आहे की आपला माल गुणवत्ता आणि मार्केट रेट ह्या बघूनच आपण शेड्यूल ठरवलं पाहिजे.
सर अजून एक गोष्ट, आपल्या बागामध्ये जर बघितलं तर मागच्या महिन्याभरापूर्वी हा जेवढा माल आहे हा सगळ्या झाडाच्या वरती दिसत होता आणि आता हा माल जो आहे तो आगाऱ्यामध्ये लपलेला आहे.
हो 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 हो
तर बऱ्याचशा बागांमध्ये आपण बघतो की माल असल्यानंतर आगारी निघत नाही आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं हे पण कन्फ्युजन असतं की आगारी चांगली का वाईट, याच्याविषयी काय?
हो हो हम्म, हम्म. नाही सर, हा आघारीचा जो विषय आहे, सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये नॅचरल म्हणजे नैसर्गिक आघारी प्रत्येक झाडामध्ये निघत असते, त्याला कोणी थांबवू शकत नाही.
म्हणजे हस्तबहाराच्या आसपास,
हस्तबाराच्या आसपास आणि ते चांगलंच आहे आघारी निघले. आता ह्या बागेत बघा ना, आपण पंचवीस तीस टक्के आघारी निघले, ह्या फळफांद्या आपल्या पुढं डेव्हलप होऊ लागल्या. येणाऱ्या वर्षात ह्याच फळफांद्या आपल्याला पुढं माल देणार आहे. त्यामुळे झाडांचा विस्तार वाढायचा म्हटल्यानंतर ह्या वेळेत आघारी बागेत निघलीच पाहिजे आणि ती चांगल्यापैकी निघली पाहिजे, जशी ह्या बागेत दिसते आपल्याला.
जसं इथं प्रत्येक फळ आपलं आता फळ आतमध्ये गेलं आणि नवीन आगारी बाहेर आहे,
झाकून गेलेलं. हो हो
म्हणजे आपल्याला आता हे फळ आहे <coughs> हे महिन्याभरापूर्वी सगळं बाहेर होतं, आता हे फळ आतमध्ये आहे,
ठीक आहे. हो, हे काय आता फळं दिसू नाही लागले ना ते. ठीक आहे, आतली फळं, आतली फळं दिसू.
म्हणजे आता आपल्याला मध्ये जावं लागतंय,
हम्म हम्म
कारण ह्याच फळ ह्या फांद्या ज्या आहे पुढच्या वर्षीच्या फळफांद्या आहेत.
बरोबर.
सर अजून एक शेतकऱ्यांची समस्या असते की फळफांद्या तर वाढवायच्यात, पण त्यासोबत गळफांद्यांचं काय करायचं?
हम्म. सर गळ फांद्याच
कारण आता बरेचसे आता हार्वेस्टिंग नंतर विश्रांतीच्या काळात आणि ताणाच्या काळात लोक काडी वगैरे काढतात, सोबत गळफांद्या छाटतात, याचं कसं नियोजन असावं?
हम्म हम्म. गळ खा गळ फांद्या जमिनीपासून अडीच तीन फुटाच्या वरतीच पाहिजे सर. जसं आपण हे झाडं उचलून घेतले, कारण काय होतं येणाऱ्या काळात मग जे फायटोपथोरा, अल्टरनेरिया, कोलॅट्रिटम यासारख्या ज्या बुरशा असतात, या बुरशांची लागण झाडावर किंवा त्या फळावर होत नाही. जमिनीपासून झाड थोडं आपलं उचलूनच पाहिजे. त्यामुळे आपण छाटणीमध्ये खाली जे जाणारा विस्तार आहे फळांचा, फांद्यांचा, तो कट केलाच पाहिजे.
सर एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, जसं आपण आता फळबाग नियोजनामध्ये शेतकऱ्यांना नियोजन देतो, तुमचं जे म्हणणं असतं की बाग बघितल्याशिवाय आम्ही नियोजन देत नाही, हे काय फंडा आहे ह्याचा?
सर याचा फंडा आपण जसं आता मी सुरुवातीला सांगितलं, सगळा नियोजनाचा फळ.
कारण कधी कधी मी पण परेशान होतो, तुम्ही तीनशे किलोमीटर मला घेऊन जायचे आणि एक बागासाठी म्हटलं सर काय परवडतं का?
<laughs> नाही सर, हे काय बघा, परवडण्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे सर, आपण मी सुरुवातीलाच एका वाक्यात सांगितलं की मोसंबी बाग असो, कुठली फळबाग असो, सगळं नियोजनाचा खेळ आहे सर.
हां
या नियोजनामध्ये फक्त शेतकऱ्यांच्या डोक्यात काय असतं, नियोजन म्हणजे फक्त फवारण्या करणं नाही. याच्यामध्ये बेसिक नियोजन असतं. ज्या झाडांच्या गरजा आहे बेसिक, त्या वेळोवेळी जर पूर्ण केल्या तर त्या व्यवस्थित वेळ कंप्लीट झाल्या तरच त्याचे रिझल्ट झाडामध्ये दिसतात. म्हणून काय होतं सर, आता तुम्ही जसं विचारलं की एवढं लांब आपण बाग बघायला गेलो, का गेलो तर यांचं व्यवस्थापन कसं आहे, यांचं पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे, अन्नद्रव्य कुठं देतात, खतांचं,
अच्छा, आपण नियोजन द्यायच्या अगोदर त्यांनी काय नियोजन केलेलं आहे,
हा या गोष्टी आपल्या लक्षात यावं म्हणून आपण प्लॉटला व्हिजिट करतो आणि त्यांनी अगोदर काय दिलं घेतलं हे महत्वाचं आहे सर, आणि त्याच्यानुसार आपल्याला पुढे निर्णय घ्यायचे असतात.
हम्म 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 आणि झाड किती वर्षाचं आहे, जमीन कोणत्या प्रकारची आहे?
हा तेच, जमीन कोणत्या प्रकारची आहे, त्यांचं पाण्याचं नियोजन कसं आहे, पाण्यामध्ये क्षार आहे, जमिनीत चुनखडी आहे, ॲसिडिक जमीन आहे, अनेक प्रकारे सर हे हे बेसिक गोष्टी बघितल्यानंतरच आपण नियोजन चालू करतो. म्हणून आपण आपली प्रायोरिटी व्हिजिटला असते. अगोदर बागेत व्हिजिट केल्यानंतर आपल्याला भरपूरशा गोष्टी लक्षात येतात. ही अशी बाग आहे आपली. शेतकरी मित्रांनो, फळबाग सोबती जे काही काम करते आता ही फळबाग सुधारण्यासाठीच काम चालू आहे आणि एक चांगल्या उत्पादनापर्यंत शेतकरी मित्र कसे जातील याच्यावरती आम्ही भर देतो.
सर अजून काही मेसेज द्यायचं तुम्हाला?
नाही, मॅसेज तर काही नाही द्यायचा, मला एवढंच सांगायचं की प्रत्येक शेतकरी मित्रांना फळबाग कुठलीही लावली तर त्याच्यामध्ये नियोजन असावं आणि त्याचसोबत जे बेसिक नियोजन जे विद्यापीठांनी नियोजन दिलेलं आहे, अनेक आता मोसंबीमध्ये आपण मोसंबी संशोधन केंद्र जसं नागपूरचं, बदनापूर यांचं वेळोवेळी थोडंसं मार्गदर्शन घ्यावं, वेगवेगळे वेळोवेळी त्यांचं वातावरणातल्या बदलानुसार काय करायचं याचं ह्या सगळ्या गोष्टी बघाव्यात आणि एक व्यवस्थित व्यवस्थापन करावं.
अच्छा सर, हा कॅमेऱ्याच्या मागचा जो माणूस आहे, हां, म्हणजे मी स्वतः नवीन फळबाग सोबती, तर मी संतोष रोडे पाटील, हा माझाच बाग आहे.
हा तुम्ही पण या ना मग. हां. हम्म, हम्म, हम्म.
योगेश सरांचं नियोजन होतं आणि त्या नियोजनाचा फायदा मला जो दिसला त्यांनी माझी पण एक दिशा बदलली आणि मला एक कलेक्टर बनवणाऱ्यांपासून त्यांनी एक शेतकरी मित्र, एक फळबाग सोबती म्हणून बनवलंय. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगायची, शेतकऱ्याला विश्वास खूप महत्त्वाचा असतो आणि हा विश्वास येतो मार्गदर्शक आणि शेतकरी ज्यावेळेस दोघं मिळून काम करतात त्यावेळेस हा विश्वास येतो आणि हे दोघं मिळून काम केल्यानंतरच जो शेतकऱ्याला रिझल्ट पाहिजे असतो तो मिळतो. माझ्यासुद्धा बागेमध्ये मी इथं मी दिल्लीला होतो त्यावेळेस, जयपूरला होतो. मी इथं यायच्या अगोदर योगेश सरांनी जे दीड वर्ष काम केलं बागेमध्ये, कारण माझे वडीलसुद्धा पस्तीस चाळीस वर्षापासून बागा घेत होते, त्यामुळे त्यांना कन्व्हिन्स करणं एवढं सोपं नव्हतं आणि त्यांनी ते कन्व्हिन्स केलं आणि हे करून दाखवलं. हे रिझल्ट बघितल्यानंतर मी ह्या फील्डमध्ये पडलो. योगेश सर डॉक्टर आहेत, मी नियोजनावाला माणूस आहे. तर कलेक्टर बनायचं, एखाद्या विद्यार्थ्याला बनवायचं म्हणजे त्याला एक नियोजनच असतं. त्या त्याच प्रकारचं नियोजन आम्ही शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. काय नियोजन असावं हे योगेश सर डिसाईड करतात आणि ते करून घ्यायचं हे थोडंसं मी बघतो.
कारण मी थोडासा काय म्हणतात जास्त शांतीमध्ये बोलणारा माणूस नाही आहे. त्यामुळं कधी कधी शेतकऱ्यांना असं वाटतं की हा कोण आला, हा एकदा कडक बोलतो एवढा. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, कडक बोलणं, सौम्य बोलणं यापेक्षा महत्त्वाचं आहे योग्य बोलणं आणि योग्य गोष्ट करून घेणं. मी याच्यावर जास्त विश्वास करतो. तर योगेश सर जे गाईड करतात त्याच्यामधूनच मी सगळ्या गोष्टी शिकलेलो आहे. आणि आमचा उद्देश हे चॅनल ज्यावेळेस बनवण्याचा प्रश्न आला होता, मीच सरांना सजेस्ट केलं होतं, सर तुम्ही आता एवढं चांगलं काम करता आहात तर मग एखादा चॅनल बनवून शेतकऱ्यांना तुम्ही ही माहिती का नाही देत? कारण आपण प्रत्येक शेतकऱ्यात तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याकडे पोहोचू शकत नाही. तर मग प्रत्येक शेतकऱ्याला एक योग्य मार्गदर्शन मिळालं तर तो आपल्यापर्यंत नाही जरी पोहोचला तरी तो कमीत कमी योग्य पद्धतीने त्याच्या बागामध्ये उत्पादन काढू शकेल. हा उद्देश होता ज्याच्यामुळे चॅनल सुरू केलं होतं. आणि मला असं वाटतं की आम्ही ज्या उद्देशाने चॅनल सुरू केलं होतं आज त्याचे रिझल्ट दिसत आहेत. बरेचसे शेतकरी असे आहेत जे हजार हजार किलोमीटर दूर आहेत, पाचशे किलोमीटर दूर आहेत, त्यांच्याकडे आम्ही नाही पोहोचू शकत किंवा ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर अशा वेळेस त्यांना ह्या चॅनलमधून एक योग्य माहिती मिळावी ह्या उद्देशाने आम्ही हे चॅनल सुरू केलं होतं आणि आम्ही त्या उद्देशाच्या हिशोबाने चाललेलो आहोत. तर योगेश सरांना याचं नव्याण्णव टक्के क्रेडिट आहे आणि एक टक्का मी घेईल थोडंसं क्रेडिट, कारण मी कॅमेरा पकडत असतो, <laughs> प्रश्न विचारत असतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की मलाही सुरुवातीला वाटायचं, मी बऱ्याच विचित्र प्रश्न विचारायचो की सर आंब्या बहार आणि मिरग्या बहार आणि हस्ती बहारमध्ये काय फरक आहे. आता कसं असतं माहिती आहे का, माहीत नसतं. आणि अशा वेळेस आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांची भावना ही असते की आपण असा प्रश्न विचारला तर समोरचा असं समोरच्याला असं वाटलं की काय विचित्र प्रश्न विचारला, छोट्या छोट्या गोष्टी माहीत नाही. तर खरंच शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नसतं. फक्त बाजूवाल्याने लावली, नातेवाईकाने लावला म्हणून त्यांनी बाग लावलेला आहे आणि चाललंय. तर तो चाललंय ह्या पद्धतीने चाललं तर मग काहीच चालत नसतं. त्यामुळे जे चालवायचं ते योग्य पद्धतीने चालवायचं असतं. तर योगेश सरांना माझाही बाग चांगला करून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बाकी शेतकरीसोबत आपण जे काम करतोय तर शेतकरी सगळे विश्वासाने आपल्यासोबत जुडलेले आहेत आणि त्यांचा विश्वास आपण तत्परतेने आपण पूर्ण ठेवू आणि त्यांचं उत्पादन वाढवून देऊ. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्या हातामध्ये उत्पादन वाढवणं, त्याला ती मालवत ते मालाची गुणवत्ता टिकवणं हे आपल्या हातात असतं. बाजारभाव आपल्या हातात नसतो. तर त्यामुळं आपल्या हातामध्ये जेवढ्या गोष्टी आहेत आपण तेवढंच जे आहे आपण लक्षात ठेवायचं आणि त्या हिशोबाने नियोजन करायचं असतं.
तर योगेश सर, खूप खूप धन्यवाद.
हं.
तुम्हाला अजून काही दोन शब्द सांगायचे असतील तर.
नाही, ठीक आहे, आता आपलं <laughs> चालूच आहे वेळोवेळी.
हां, तर शेतकरी मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला लावा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये याला सर्क्युलेट करा, जेणेकरून हा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांकडे पोहोचेल. आमची एवढीच रिक्वेस्ट असते. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्ही कुठले आहात, कोणत्या विदर्भामधले आहात की मराठवाड्यामधले आहात की पश्चिम महाराष्ट्रातले किंवा बाहेरच्या राज्यातले आहेत, तुम्ही कमेंटमध्ये आपलं गावाचं नाव, आपलं राज्य आणि आपले प्रश्न हे जर टाकत गेले तर आमच्या चॅनलला पण बूस्ट मिळतो. हे बघा, आम्हीही माणसं आहोत आणि आम्हालाही वाटतं की जर आमचं चॅनल बूस्ट केलं तुम्ही तर आम्हाला तेवढं खूप झालं, कारण त्यांनी बाकी शेतकऱ्यांपर्यंत आपला मेसेज पोहोचेल.
बरोबर. आपण मेसेज पोहोचेल आणि आपणही त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी सक्रिय राहू.
नाही, आपण पाचशे किलोमीटर जरी असेल तर सर माझ्यासारख्याला तर एक टुरिझमच होऊन जातं.
हां.
<laughs>
चला शेतकरी मित्रांनो, परत एकदा चांगलं नियोजन करा, योग्य बाग, योग्य बहार नियोजन करा, चांगलं उत्पादन घ्या. सगळ्यांना परत एकदा best of luck.
Thank you sir.
धन्यवाद.